महाशिवरात्रीची कथा सगळ्यांना माहिती आहे. पारधी शिकार करण्यासाठी गेला. एका राजाने त्याला बंदिस्त ठेवलं होतं. बंदिस्त त्याची सुटका झाली. पोटात काहीच नको, शिकारी करण्यासाठी गेला आणि पाहता पाहता फार वेळ झाला आणि मध्यानकाळी एक हरिणी गर्भवती होती, ती हरिणी त्याला दिसली. या पारध्याने बरोबर वेध लावला, बाण लावला आणि त्या हरिणीला कळालं. लेकुराचे हित जाणे ऐसी कळवळाची जात करीला भाविन प्रीत. ती हरिणी म्हणते, अरे पारध्या, तू मला मारून काय करणार आहेस? शिवरात्रीची कथा आहे. तिने वेध लावला आणि त्या हरिणीने सांगितलं, अरे पारध्या, तू मला मार, तू मला मार, क्षत्रिय धर्म आहे तुझा, तू मला मार, पण एक आईचा धर्म आहे. मी गर्भवती आहे रे राजा आणि माझी ही लेकरं, हे बघ मी तुला वचन देते, काही काळात मी प्रसूत होऊन येते, तुला माझ्या शरीराचं काय करायचंय मला मारून टाक, पण या लेकरांना जन्म देऊन मी येते. अरे मला मार ठीक आहे, पण माझ्या लेकरांनी मुख्यांनी काय पाप केलेलं आहे, माझ्या लेकराला मारू नको. बघा, प्राणी असून प्राण्यामध्ये सुद्धा संवेदना आहे. घरी गेली आणि घरी गेल्यानंतर सगळी हकीकत हरणाला सांगितली. हरण, हरणी आणि लहान एक हरणी होती, सगळेजण आले आणि त्या शिकाराला म्हणू लागले, हे शिकारी दादा, अरे मारू नकोस रे, मला आमचा काय दोष आहे? ती हरिणी आडवी आली, म्हणू लागली, खबरदार, मी वचन दिलेलं होतं, तुम्ही जा इथून. ती लहानशी हरिणी म्हणू लागली, नाही नाही मी मरेल. हरिण म्हणू लागला, मी मरेल. अहो मरणासाठी भांडणं करून घेऊन आले, तू मरतो मी मरतो, तू मरतो मी मरतो म्हणून पारध्याच्या डोळ्यात अश्रू आले, रडू लागला. कारण रात्री त्याचं मन सात्विक झालं होतं. उगच बोलता बोलता आपल्याला नकान दात, ते दातात नख घ्यायची सवय असते की नाही, तसं बेलाच्या झाडावरती योगायोगाने गेला आणि वाट बघायची, एक बिल्वपत्र तोडायचं, खाली महादेवाच्या पिंडीवरती त्रिदल त्रिगुणाकारम त्रिनेत्र त्रित्रियायुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्व शिवार्पणम. एक बिल्व वाहिलं तर एवढं पुण्य आहे, लाखो वाहिली महादेवाला. एक बिल्वपत्र तोडायचं महादेवाला म्हणायचं, देवा अजून हरिणी आली नाही, उगाच सोडलो तुला. दुसरं बिल्वपत्र व्हायचं. असं करता करता ढिगारा झाला बिल्वपत्राचा. आणि देवाला काय लागतं, बस एक बिल्वपत्र आणि पाणी असावं, एक लोटा जल, पण आपल्या घरचं असावं, सात्विक असावं. त्या जलामध्ये भाव सुद्धा तसा असावा. पाण्याने आणि एका बिल्वपत्राने प्रसन्न होणारा तो देव. या पारध्याचं मन सात्विक झालं. मनामध्ये जर काम असला पाहिजे ना, तर या नब्राधी म्हणतात नाही, काम क्रोध जर असले तर त्या हरिणीला तेव्हाच मारला असता. खाली आला आणि म्हणू लागला, धन्य धन्य धन्य, आज तुम्ही प्राणी आहात, पण आज मरणासाठी तुमची एवढी भांडणं आहेत, एवढं प्रेम आहे तुमचं एकमेकावरती, आम्ही माणसं काय कामाची.